आपण पाहताय changbhalanews.
दोनशे साठ कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काल उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष आपण मतदान यंत्र मतदान केंद्रावर पाठवण्यासाठीची तयारी ही अकरा तारीख आणि बारा तारखेरोजी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि मतदान यंत्र मतदान केंद्रासाठी तयार करून सुरक्षा कक्षामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर आजपासून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा होम व्होटिंगसाठी गृह मतदानाच्या टीम्स या कार्यरत झालेल्या आहेत. या तेरा तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख या तीन दिवस गृह मतदानाची कारवाई करण्यात येत आहे. आज सकाळी ज्या टीमने गृह मतदानाची निश्चित केलेली गावं आणि मतदार आहेत ती शंभर टक्के मगाशी पाच वाजेपर्यंत परिपूर्ण करून उमेदवार आणि त्यांच्या पोलिंग एजंटच्या समवेत सदरच्या मतपेट्या या सुरक्षा कक्षामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. याचबरोबर आपण उद्या श्री शिवाजी विद्यालयामध्ये फॅसिलिटेशन सेंटर हे टपाली मतपत्रिकेचं केंद्र आहे ते उद्या आपण चालू करत आहोत. यामध्ये विशेषतः पोलीस विभाग आणि शासकीय कर्तव्यार्थ नेमलेले कर्मचारी आहेत यांचं मतदान आपण सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत श्री शिवाजी विद्यालय कराड टाउन हॉलच्या समोर इथं आपण घेत आहे. ही टपाली मत मतदान करून घेण्याची जी सुविधा आहे ती सुविधा आम्ही चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत श्री शिवाजी विद्यालय इथे कार्यान्वित करीत आहेत. यामध्ये उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधीही तिथं पोलिंग एजंट म्हणून काम करणार आहेत. अधिक आपण एकोणीस तारखेला मतदानाच्या आदल्या दिवशी ज्यावेळी इथून साहित्य डिस्पॅच केलं जाईल त्याही दिवशी आपण शासकीय धान्य गोदामाच्या परिसरामध्ये असलेलं तलाठी कार्यालय कराड येथेही आपण ही सुविधा केंद्र स्थापित करण्यात आलेले आहे. याचबरोबर आज सकाळी सर्व राजकीय पक्षांची बैठक घेण्यात आलेली आहे. राजकीय पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांना मुख्यत्वे करून पाच सूचना दिलेल्या आहेत. जी काल मतदान यंत्र तयार केलेली आहेत त्याची मतदान केंद्रनिहाय बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट याच्या याद्या ह्या प्रत्येक उमेदवाराला दिलेल्या आहेत की ज्या याद्या ते प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिंग एजंट नेमतील त्या पोलिंग एजंटना त्याच क्रमांकाचं त्या मतदान केंद्रावर मशीन आलेलं आहे किंवा नाही याची खात्री ही त्यांना पटेल. दुसरे आहे ते ट्रान्सपोर्ट प्लॅन. आपल्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण सत्तावन्न एस टी बसद्वारे आपण मतदान केंद्र ही त्या त्या गावात पाठवत आहोत. एक मिनी बस आहे आणि पाच जीप आहेत. याद्वारे मतदान केंद्र केंद्र आपण मतदान त्या त्या गावामध्ये पाठवत आहोत. याची यादी आपण उमेदवारांना देण्यात आलेली आहे.